उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या स्पष्टवक्तेपणासाठी ओळखले जातात. याच स्वभावामुळे बऱ्याचदा ते अडचणीमध्ये देखील देतात. बीड जिल्ह्यातील सभेमध्ये अजित पवारांची जीभ घसरली आहे. इतर नेत्यांच्या शहरांची तुलना करताना अजितदादांनी वादग्रस्त विधान केलंय. माझ्या भागामध्ये विकास करून दाखवला म्हणून तुमच्याकडे बोलायला येतोय, पण बाकीचे नेते फक्त बडबड करतात असं अजित पवार म्हणाले. यावेळी अजित पवार यांनी नाव न घेता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर हल्लाबोल केलाय. जे आज माझ्यावर टीका करतात त्यांच्याच पक्षांनी मला उपमुख्यमंत्री केलं आणि खुर्चीमध्ये बसवलं, हे दुटप्पी वागणं बरं नाही, लक्षात ठेवा असंही अजित पवारांनी सुनावलंय.
गरीबातला गरीब असो किंवा कुणी असो, कुठल्याही जाती धर्मामध्ये जन्माला आलेला असो, त्या पद्धतीचं काम आपल्याला आपल्या अंबाजोगाईच्या परिसरामध्ये देखील करायचंय. मी माझ्या भागामध्ये करून दाखवलं, त्यावेळेस अंबाजोगाईला येऊन सांगतो की आपण पण तसं करा. बरेच पुढारी येतात, सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि त्यांची शहरं एकदम घाण भिकार असतात, बकालपाडा असतो तिथं, त्यांना सांगायचा अधिकार नसतो.